मिरजे श्री अंबाबाई मंदिर नवरात्र उत्सवाला सुरुवात. विविध रूपातील देवीची पूजा, पालखी, संगीत महोत्सव, विविध कार्यक्रमाचे आयोजन. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी देवीचे दर्शन घेतले. मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिर येथे नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. नवसाला पावणाऱ्या या अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी महिलांची मोठी गर्दी होत आहे. मंदिरात घटस्थापना करण्यात आली असून देवीची विविध रूपात पूजा बांधणी तसेच पालखी सोहळा, मंदिर परिसरातील रोषणाईसह नवरात्र संगीत महोत्सवाचं आयोजन मंदिर ट्रस्ट तसेच नवरात्र संगीत महोत्सव मंडळ यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. आज स्त्री शक्तीचा जागर करणारा हा नवरात्र महोत्सव नऊ दिवस चालणार आहे. आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी श्री अंबाबाई मंदिर येथे भेट देऊन देवीचं दर्शन घेतले आणि यावेळी पालकमंत्र्यांनी नवरात्र उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन सगळ्यांना सुख समृद्धी लाभावी अशी अंबाबाईचरणी प्रार्थना केली.
नमस्कार. अ, नमस्कार, मी प्रशांत गुरव. अ, मिरजेचे अ, हे अंबाबाई मंदिर आहे. हे मिरजेचे ग्रामदैवत आहे. गेली साडेचारशे ते पाचशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये मन आजपासून घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. ही अंबाबाई नवसाला पावणारी आहे. या अ, अंबाबाईचे भक्त महाराष्ट्र, कर्नाटकात आहेत. या मंदिरामध्ये दररोज नऊ दिवस वेगवेगळ्या रूपातील पूजा बांधली जाते.
रोल.
या मंदिरात या अंबाबाईला महिलांचा महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असतो. अ, या मंदिरामध्ये दररोज सकाळी महापूजा होते, संध्याकाळी साडेआठ वाजता पालखी होते. या मंदिरात महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असतो.
रोल.
अ, या उत्सवात सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा.
Bureau report, S B N Marathi, Miraj.